विचारांचे व्यासपीठ असलेले News life Chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गाव आणि किनीच्या हद्दीत अश्विनी हॉस्पिटलचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, सर्वांच्या हस्ते झालं आणि सर्वांच्या उपस्थितीत झालं. मला खूप मोठा आनंद. अनेक कार्यक्रम पुढे आहेत, आता संध्याकाळपर्यंत कार्यक्रम करणार ते, पण हा कार्यक्रम नाही चुकवायचा असं मनानं नक्की ठरवलं आणि या ठिकाणी मी आलो. या ठिकाणी उपस्थित पत्रकार मंडळी, एवढा समाज, कोवाडकर सरकार, कीर्तिकुमार सरकार, जिल्हा परिषद सदस्य, आमचा जुना मित्र एम जे पाटील, जुना हा एम जे पाटील साहेब आणि डॉक्टर पी एस पाटलांच्या कुटुंबातील सर्व डॉक्टर्स आणि त्यांच्या मिसेस सुद्धा, हे कधी कुठल्या कुटुंबात कधी झालं असं मला नाही वाटत. पण सरकार मला एक कायमपणानं आमच्या किनीच्या सरपंचांना सांगेन, या विभागाला किनी कर्यात का म्हणतात? आता कोवाड एवढं मोठं सर मोठं झालं, कुदरून मोठं झालं, पण या भागाला किनी कर्यात हे नाव का पडलं याचा मी कायमपणानं मनात माझ्या मनात विचार करत असतो. पण या किनीमध्ये अशी कर्तृत्ववान माणसं जन्माला आली हे सुद्धा तुमचं आमचं भाग्य आहे असं मला स्वतःला वाटतं. डॉक्टर पी एस पाटील एका टेलरचे चिरंजीव. या किनी गावात आलो, एक बिरजे म्हातारा आणि पी एस पाटील दोघं झाले की गाव झालं, जे गावाचा निर्णय झाला असं एक समाजामध्ये आणि त्यांच्या जोडीला कुठे कुठे बिठरे असे सगळे मंडळी असायची.
म्हणजे कधीही या गावाने मला परकेपणा कधी जाणवू दिला नाही, जाणवू दिला नाही. आणि म्हणून आमच्या एम जे पाटलांनी पन्नास फोन केले, पन्नास जवळपास पन्नास, येणार का नाही, येणार का नाही, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत या कार्यक्रमाला मी येणार. आणि म्हणून मी मगाशी बाळ सरकारना बोललो, गडहिंग्लज ते दवाखान्याचं म्हणजे डॉक्टरांचं हब झाले, हब झाले म्हणजे इतके दवाखाने त्या गडहिंग्लजला झाले, पण आमच्या चंदगडमध्ये ते होऊ शकले नाहीत. आणि चंदगडमध्ये पहिला हब निर्माण झाला तो किनीच्या माणसानं आणि एक किनीच्या हद्दीमध्ये, हे मला स्वाभिमान आहे, स्वाभिमान आहे. आणि सगळं कुटुंब, कुटुंब डॉक्टर, म्हणजे हे एक कौतुकास्पद काम आहे. असं मी गरीब माणसांची सेवा करणं एवढं सोपं नाही, सोपं नाही, सोपं नाही. मला सुद्धा चाळीस पन्नास वर्षाचा अनुभव आहे. बाळ सरकार, मी मराठी सातवीला एकोणीसशे एक्कावन्न साली दहाव्या नंबरमध्ये आलो Kolhapur याला बेळगावला, मराठी सातवीला. पण चुकून कुठे इकडे आलो, शेती करणारा माणूस चुकून कुठे इकडे आलो, मला मलाच कळलं नाही. पण मात्र एक निर्णय घेतला, नोकर नाही व्हायचं, नोकर नाही व्हायचं आणि ड्रायव्हर नाही व्हायचं. आणि ते आजपर्यंत मी पाळलेलं आहे, पाळलेलं आहे. आणि म्हणून पी एस पाटलांच्या कुटुंबियांचं मी एवढं कौतुक करेन. त्यांची मंडळी, त्यांच्या सुना, त्यांची मुलं सगळे डॉक्टर झाले, सगळे डॉक्टर झाले. आणि केवळ आणि केवळ त्या सर्वसामान्य माणसांची सेवा करण्याची संधी ते आपल्याला मिळवणार आहेत, आप-, आपण मिळवणार आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं मनापासून मनापासून अभिनंदन करतो. आणि या Chandgad तालुक्यातलं हे पहिलं हॉस्पिटल, पहिलं हॉस्पिटल या सगळ्या सेवेचं हे पहिलं हॉस्पिटल एवढं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा वंदन करतो आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांना मनापासूनच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.